नाशिक शहरामध्ये प्राणघातक शस्त्र घेऊन फिरणारे आणि दहशत माजवून दंगली घडवून गुन्हे करणारे गुन्हेगारांचा तपास करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे आदेश माननीय संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी गुन्हे शाखेला दिलेले होते त्या अनुषंगानं धम्मनगर भद्रकाली दंगलीतील आरोपी अराफात पठाण हा मागील दीड वर्षांपासून फरार होता गुन्हे शाखा क्रमांक च्या पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर आरोपी अराफात पठाण हा शिवाजी चौक कटला जुने नाशिक येथे फिरत असून सदर आरोपीची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे पोलीस हवलदार प्रदीप म्हस्ते प्रशांत मरकड विशाल काठे नाझीम खान पठाण विशाल देवरे मिलिंदसिंग परदेशी रोहिदास लिरके पोलीस अंमलदार मुख्तार शेख चालक सुखराम पवार यांच्या पथकानं जुने नाशिक परिसरात शोध घेतला असता आरोपी हा शिवाजी चौक येथील खुशी मल्टी पेपर स्टोअर दुकानासमोर निदर्शनास आलाय पोलीस पथकानं त्याला विचारपूस केली असता त्यानं त्याचं नाव अराफात अमीन पठाण वर्ष एकवीस राहणार अरा अमरधाम रोड शिवाजी चौक कठडा जुने नाशिक असं सांगितलं सदर आरोपीला पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं उपरोक्त गुन्ह्याची कबुडी दिली आहे पुढील कारवाईसाठी आरोपीला भद्रकाली पोली स्टेशन पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णी पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकरकड सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे पोलीस हवलदार प्रदीप म्हस्ते प्रशांत मरकड विशाल काठे नाझीम खान पठाण विशाल देवरे मिलिंद सिंग परदेसी रोहिदास लिलके पोलीस अंमलदार मुक्तार शेख चालक सुखराम पवार यांच्या पथकानं केली आहे न्यूज पोलखोलसाठी नासिर पठाण नाशिक